सकाळपासून इकडे नुसता पाऊस पाऊस चालू आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे का पाऊस? सांगा कमेंटमध्ये. मग हे पाहू शकता, एकदम भरपूर पाऊस आहे. आपण म्हासोरी घाटामध्ये. तर आता इथून पलीकडून खालून रोड आहे, ती पाटी दिसते का तिथे? हा, एकदम धुका आलेला आहे, खाली काही दिसाना. हा, नुसता पाऊसच पाऊस. रात्री आपण ऋषी आश्रममध्ये त्या खोलीमध्ये थांबलो होते. बघा, आपला बिस्तर इथं होता. आपली रामप्यारी सकाळी 8 वाजताच आवरून ठेवलेली आहे. तो पाऊस काय उघडायचं नाव घेईना. आणि हे बघू शकता, नुसता पाऊसच पाऊस चालू आहे आज. तर मित्रांनो, आज नुसता पाऊसच पाऊस चालू आहे. तर आता बघू, पाऊस उघडल्यानंतर आपण निघू पुढं. हे बघू शकता, पाऊस आहे पाऊस. हा, सांगा मग कमेंटमध्ये, आपल्या तिकडे आहे का पाऊस? हा, हे बघा, पाणी इकून येत आहे आणि इकडे जात आहे. तर आपली रामप्यारी इथं आहे. तर तुम्हाला आता पाणी दाखवतो. हे बघा, पाणी कसं पडतंय एकदम. इकडं पूर्ण खाई आहे खाली, इथून नदी आहे, याच्यातून पाणी खाली जातं मित्रांनो. काही इकून येत आहे, काही इकून येत आहे. हा, या असा नजारा आहे इथे एकदम. हा, कसं आहे काय मित्रांनो, उत्तराखंडमध्ये यावंच लागतंय पाणी पाहण्यासाठी. हे बघा, पावसाचं पाणी, भरपूर पाऊस चालू आहे मित्रांनो. ते आपण म्हैसुरी घाटामध्ये घाट चढवत आहे. तर मित्रांनो, आपण निघलो तेव्हा पाऊस कमी होता, पण आता जास्तच वाढलेला आहे. तर आता बघू, कुठेतरी थांबण्याची जागा भेटली तर थांबून घेऊ. तर चला मग, हे बघा, पाणी बघा एकदा उजूक. काय ते डोंगर, काय ती झाडी, काय ते वातावरण. त्याच्यात आपली चालू आहे 12 ज्योतिर्लिंग चार धामची सायकल वारी. तर पाहू शकता, एकदम एकदम आभाळ, धुकं, गाड्या पाहू शकता. हा, हे बघा, इथून वर जायचं आपल्याला इकडं. आणि हे बघा, खालून आलो. हे बघ, जो रोड दिसतो ना ह्यो, या रोडवरून आलोय आपण खालून. हा मित्रांनो, हे जो रोड दिसतो ना, इकडून असं येऊन इथं उतरलो, इथून पुन्हा असं जाऊन वर आलोय, इथून असं जाऊन इकडे गेलोय, तिथून असं येऊन इथं आलोय. आता इथून असं जाऊन वर जायचंय. चला मग, लवकरच निघू वर. आणि हा हे डोंगर आहे आणि पाणी आहे, हे बघू शकता. इकडे गेलेलं आहे खाली. हे आपल्या रामप्यारी आणि आपला पाणी आहे बघा. पुढं पण एक हे दाखवतो. 25 फुटाच्या पुढं काही दिसेना मित्रांनो. हे बघू शकता, पूर्ण धुका आलेलं आहे. हे बघू शकता, हा आपली रामप्यारी. हे बघू शकता, इकडं सारं धुकंच धुकं आणि त्यात वरून पाऊस चालू आहे.
मित्रांनो, आपण जवळजवळ 5 ते 6 किलोमीटरवर आलेलो आहे. तर पाहू शकता खाली हे जे घरं दिसतात ना, या घरापासून आपण असं वर आलेलो आहे. बघा, ट्रॅफिक जाम झाले. ढसळलेलं दिसतंय तिथं डोंगर. ओ, डोंगर ढसळला आहे, त्याच्यामुळंच ट्रॅफिक जाम झाली तिथं. तर आता आपण असं वर आलो, इथून असं या साईडनं वर आलेलो आहे. तर इथे बजरंगबली महाराजांचं मंदिर आहे. तर चला, तुम्हाला मंदिर दाखवतो. हे बघा. मंदिर अंधार असल्यामुळे दिसलं इथलं. हे बघा, पंचमुखी महाराजांचं मंदिर आहे मंदिर. हा, तर चला मग आपण निघतोय पुढं. हे घ्या, पुन्हा एकदा इकडचा नजारा बघून घ्या. लँडस्लायडिंग होत असल्यामुळे हे बघा, पूर्ण आता खिळे ठोकून त्याच्यात जाळी लावण्याचं काम चालू आहे. तर या साईडला पूर्ण तर रोडच होऊन गेला होता, मध्ये खड्डा पडला होता. पाहू शकता, रोड खराब झालेला आहे पूर्ण. वरून जसं पाणी येतं ना, तसं इकडं पाहू शकता खाली एकदम स्विंगमध्ये खाली गेलेलं आहे. तर त्या साईडला पाहू शकता, दरड कोसळलेलं आहे बघा, दिसलं का? या साईडला बघा, हे पांढरं हे आता कोसळलेलं आहे. तर चला, आपण त्या साईडला चाललोय, जवळून दाखवतो तुम्हाला पण अजून. मित्रांनो, आता रात्रीचा खिचडी भात बनवत आहे काका. हे बघू शकता बघा, मस्तपैकी फोडणी दिलेली आहे, त्यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत. बघा, आपल्याकडे गॅस आहे छोटासा, छोट्याशा गॅसवर आपला स्वयंपाक चालू आहे. भात बनवत आहे, थोड्या वेळाने खाणार आहे. तर चला मग, कसा वाटला सांगा.